मंगळवार नऊ एप्रिल रोजी गुढीपाडव्यानिमित्त राज ठाकरे यांनी मुंबईतल्या शिवाजी पार्क येथे भाषण केलं. या भाषणावेळी राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाला बिनशर्त पाठिंबा देत असल्याचं जाहीर केलं. नरेंद्र मोदी यांच्याकडे पाहून आपण या लोकसभा निवडणुकीवेळी बिनशर्त पाठिंबा देत असल्याचे राज ठाकरे यांनी सांगितलं. राज ठाकरे यांनी पक्ष स्थापन करून अठरा वर्षाचा काळ लोटला आहे. कुठल्याही राजकीय आणि सामाजिक विचारधारेसाठी पाळंमुळं घट्ट करण्यासाठी हा काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पण गेल्या अठरा वर्षांच्या काळात राज ठाकरे राजकीय आणि वैचारिक गोंधळात सापडले आहेत का, असा सवाल उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. साधारण दरवर्षी एक अशा वेगवेगळ्या आणि काही वेळेला विसंगत भूमिका राज ठाकरे यांनी घेतल्या आहेत. राज यांच्या आत्तापर्यंतच्या भूमिकांवर नजर टाकूया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनेल विषय खास. मित्रांनो, यातील पहिली भूमिका म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना आणि तेरा आमदार. नऊ मार्च दोन हजार सहा रोजी शिवसेनेतून बाहेर पडत राज ठाकरे यांनी आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना या नवीन पक्षाची स्थापना केली. अठरा वर्षांच्या राजकीय वाटचालीत मनसेनं अनेक चढउतार पाहिलेत. पक्षाच्या स्थापनेनंतर झालेल्या पहिल्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तेरा आमदार निवडून आले. त्यानंतर मात्र मनसेला असं यश मिळालं नाही. सभांना गर्दी खेचणाऱ्या राज ठाकरेंना या गर्दीचं रूपांतर मतांमध्ये करता आलं नाही. मनसेचं प्रभावक्षेत्रही मुंबई आणि काही प्रमाणात नाशिक पलीकडे विस्तारलं नाही. या काळात राज ठाकरेंनीही आपल्या भूमिका अनेकदा बदलल्या. माझ्या हातात सत्ता आली तर महाराष्ट्र सुतासारखा सरळ करेन असं म्हणणारे राज ठाकरे प्रबळ विरोधी पक्षासाठी मला संधी द्या अशी भाषा करू लागले. त्यांच्या भूमिकांमधला वैचारिक विरोधाभासही अधिकाधिक ठळकपणे समोर येऊ लागला. मराठीचं हित ते हिंदुत्व, नरेंद्र मोदींची स्तुती ते त्यांना केलेला कडवा विरोध, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसशी जवळीक ते भाजपशी संधान बांधण्याचा प्रयत्न आणि आता पुन्हा भाजपला थेट पाठिंबा असा राज ठाकरेंचा राजकीय लंबक आता तरी स्थिरावेल का असा प्रश्न उपस्थित होत आहे. गेल्या अठरा वर्षातला मनसेचा वैचारिक गोंधळ संपुष्टात येणार का हा कळीचा मुद्दा आहे. यातील दुसरी भूमिका म्हणजे मराठी माणूस विरुद्ध परप्रांतीय. मनसेच्या स्थापनेनंतर राज ठाकरे यांनी आपण मराठी माणसाच्या हितासाठी काम करू अशी भूमिका घेतली. मुंबई अगोदरच बकाल झाली असून हे लोंढे असेच येत राहिल्यास परिस्थिती अजून बिघडेल असा इशारा देत त्यांनी उत्तर प्रदेश आणि बिहारमधून येणाऱ्या लोंढ्यांवर टीका केली. त्या राज्यातील राजकारण्यांमुळे तिथे रोजगार निर्माण झाला नाही आणि त्यामुळे तेथील नागरिक सर्व भारतभर रोजगार शोधत फिरतात. त्यातील सर्वात जास्त लोंढे महाराष्ट्रात आणि मुंबईत येतात.
तिथल्या राज्यकर्त्यांच्या नाकारतेपणाचा भुर्दंड महाराष्ट्रातील जनतेने का भरावा, असा सवाल राज ठाकरेंनी उपस्थित केला होता. तसेच अमिताभ बच्चन हे मुंबईत राहतात, मात्र सामाजिक कार्यासाठी ते आपल्या मूळ राज्याचीच निवड करतात असं म्हणत राज यांनी बच्चन यांच्यावरही टीका केली होती. ऑक्टोबर दोन हजार आठमध्ये पश्चिम रेल्वेची कर्मचारी भरती परीक्षा मनसेनं उधळून लावली. मनसेच्या कार्यकर्त्यांनी परीक्षेसाठी आलेल्या विद्यार्थ्यांना मारहाण केली होती. या पश्चिम रेल्वेच्या भरतीसाठी बिहारी परीक्षार्थींचीच का निवड करण्यात आली, तसंच महाराष्ट्रातील वर्तमानपत्रात परीक्षेची जाहिरात न देण्यास कारण काय, असा मनसेचा सवाल होता. यानंतर खळखट्याक हा शब्दप्रयोगच मनसेच्या आंदोलनासाठी रूढ झाला. या घटनेनंतर राज ठाकरे यांच्या विरोधात आरोपपत्रही दाखल करण्यात आलं होतं. मराठी पाट्या, मराठी चित्रपटांना अधिक शो मिळावेत म्हणून केलेली आंदोलनं यामुळेही मनसे चर्चेत राहिली. पण या आंदोलनापलीकडे मराठी माणसाच्या हितासाठी मनसेकडून फारशी रचनात्मक कृती घडली नाही. दोन हजार सहा ते दोन हजार एकोणीस या तेरा वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. परप्रांतीयांना विरोध करणाऱ्या राज ठाकरेंनी डिसेंबर दोन हजार अठरामध्ये थेट उत्तर भारतीय महापंचायत समितीने आयोजित केलेल्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. त्या मंचावरून बोलताना, तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन अपमानित होता असं वाटत नाही, तुमचा स्वाभिमान कुठे आहे, तुम्ही तुमच्या नेत्यांना प्रश्न का विचारत नाही, अशी विचारणा राज ठाकरेंनी उपस्थितांना केली. यातील तिसरी भूमिका म्हणजे सॉफ्ट हिंदुत्वाची. एका बाजूला मराठीचा मुद्दा लावून धरताना राज ठाकरे कुठेतरी सॉफ्ट हिंदुत्वाकडे झुकतानाही दिसत होते. ही बाब प्रकर्षानं समोर आली ती दोन हजार बारा सालच्या आझाद मैदानातील आंदोलनादरम्यान. अकरा ऑगस्ट दोन हजार बाराला म्यानमार आणि आसाममध्ये मुस्लिमांवर होणाऱ्या हल्ल्याचा निषेध म्हणून काही मुस्लिम संघटनांनी आझाद मैदानावर रॅली काढली होती. या रॅलीमध्ये हिंसाचार झाला. पोलिसांवर तसंच काही पत्रकारांवरही हल्ला झाला. राज ठाकरेंनी या हल्ल्यानंतर मुस्लिम संघटना आणि समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांच्यावरही टीका केली होती. या रॅलीला मोठ्या संख्येने बांगलादेशी उपस्थित होते असा आरोपही त्यांनी केला होता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी राज ठाकरेंनी गिरगाव चौपाटी ते आझाद मैदान असा मोर्चा काढला. यात हिंदू विरुद्ध मुस्लिम, त्यातही बांगलादेशी मुस्लिम अशी उघड भूमिका दिसत होती. विशेष म्हणजे हाच तो काळ होता जेव्हा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा कडव्या हिंदुत्वाचा चेहरामोहरा बदलत होता. महाराष्ट्रातल्या बदलत्या सत्ता समीकरणांमध्ये मनसे भाजपसोबत जाण्याची चर्चा आहे. त्यामुळे राज ठाकरे महाअधिवेशनात हिंदुत्ववादी भूमिकेचा उघड स्वीकार करणार का हा प्रश्न आहे. पत्रकार धवल कुलकर्णी यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या राजकारणावर the Thackeray cousins हे पुस्तक लिहिलंय. याबाबत बोलताना धवल कुलकर्णी यांनी म्हटलं होतं, राज ठाकरे असो की उद्धव ठाकरे, दोघांचं राजकारण हे प्रतिक्रियावादी राहिलं आहे. त्यामुळं उद्धव हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत गेल्यानंतर राज यांच्याकडून अशी प्रतिक्रिया येणं स्वाभाविक होतं. दुसरं म्हणजे राज यांनी जेव्हा पक्ष स्थापन केला तेव्हा चार राजकीय पक्षांपलीकडेही प्रादेशिक पक्षांसाठी स्पेस आहे अशी त्यांची भूमिका होती, ज्यामध्ये तथ्यही होतं. राज ठाकरेंनी त्यांचा झेंडाही त्यावेळी पॉलिटिकली करेक्ट डिझाईन केला होता. पण राज ठाकरेंना दोन हजार सतरामध्ये आपला झेंडा बदलायचा होता, तो काही काळानं राहून गेला. आता कदाचित जो बहुसंख्य वाद वाढत आहे त्याच्या लाटेवर स्वार होण्याचा राज ठाकरेंचा प्रयत्न असावा. पण हिंदुत्वाच्या राजकारणाकडे वळताना मराठा आणि बौद्ध समाज हा विरोधात जाऊ शकतो हेही पाहायला हवं. दुसरं म्हणजे हिंदुत्वाची भूमिका तात्कालिक फायदा मिळवून देते, पण त्यामुळे तुम्हाला ताकदीचा स्थानिक पक्ष होण्याला मर्यादा येतात. शिवसेनेनं त्यांच्या मध्यात ही भूमिका घेतल्यानं त्यांना तामिळनाडूमधल्या डी एम के सारखा पक्ष होता आलं नाही. त्यांनी एक संधी गमावली. राज यांच्या पक्षाची स्थापना भाषिक मुद्द्यातून झाली, पण तेही आता शिवसेनेच्याच रस्त्यावर जाताना दिसतायत असंही धवल कुलकर्णी यांनी म्हटलं होतं. मित्रांनो, यातील चौथी भूमिका म्हणजे हात, घड्याळ की कमळ. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीवेळी राज ठाकरेंनी नरेंद्र मोदींना पंतप्रधानांसाठी पाठिंबा दिला होता. त्यानंतर विधानसभा निवडणुकीपूर्वी शिवसेना भाजप युती तुटल्यानंतर राज ठाकरेंची भूमिका काय असेल, ते किंगमेकर ठरणार का अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र या निवडणुकीत मनसेचा केवळ एकच आमदार निवडून आला. त्यानंतर अनेक ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मनसेची पिछेहाट होत गेली. दोन हजार एकोणीसमध्ये मनसेनं लोकसभेची निवडणूक लढवली नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्याशी राज ठाकरे यांचे असलेले संबंध, लोकसभा निवडणुकीच्या वेळी राज ठाकरेंनी नरेंद्र मोदींविरोधात केलेला प्रचार पाहता विधानसभा निवडणुकीच्या वेळेस मनसे आघाडीमध्ये सहभागी होईल अशी शक्यता वर्तवली जात होती. त्यातच जुलै दोन हजार एकोणीसमध्ये राज ठाकरेंनी काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधींची भेट घेतली. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या असताना राज यांनी थेट सोनिया गांधींची भेट घेतल्यामुळे अनेक राजकीय चर्चांना उधाण आलं. कोहिनूर मिल प्रकरणात आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा ठपका ठेवत अंमलबजावणी संचालनालयानं म्हणजेच ईडीनं राज ठाकरे यांना ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये नोटीस बजावली. बावीस ऑगस्टला त्यांची चौकशी करण्यात आली. सरकार सूडबुद्धीने कारवाई करत असल्याचा आरोप यावेळी त्यांनी केला. तसेच दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राचं चित्रच बदललं. राज्यात शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता स्थापन झाल्यानंतर भाजप नेते देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची भेट झाली. ही भेट राज्यातील नवीन समीकरणाची नांदी आहे का असा प्रश्न उपस्थित होऊ लागला. या भेटीनंतर मनसे नेते संदीप देशपांडे यांनी म्हटलं होतं की राजकारणामध्ये कोणीही कायमचा शत्रू वा कायमचा मित्र नसतो. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात आपण हे पाहिलं आहे. काश्मीरमध्ये भाजप आणि पी डी पी एकत्र आले.
महाराष्ट्रात शिवसेना आणि काँग्रेस एकत्र येताना आपण पाहिलं. जो काही निर्णय असेल तो राजसाहेब जाहीरपणे सांगतील. अर्थात लोकसभा निवडणुकीपूर्वी नरेंद्र मोदींवर टीका केल्यानंतर राज ठाकरे भाजपसोबत कसे जाणार या प्रश्नाला उत्तर देताना संदीप देशपांडेंनीही म्हटलं, लोकसभेच्या वेळेस केलेली टीका ही भाजपवर केलेली टीका नव्हती, तर मोदींवर केलेली टीका होती. राजसाहेबांनी त्यावेळेस भाषणात मोदीमुक्त भारत झाला पाहिजे असं म्हटलं होतं. ते एका व्यक्तीबद्दल होतं, पक्षाबद्दल आम्ही काही म्हटलं नव्हतं. स्थानिक पातळीवर प्रश्न वेगळे असतात, समीकरणं वेगळी असतात, त्या दृष्टीनं स्थानिक पातळीवर निर्णय घेतले जातात. जर युतीसारखा मोठा निर्णय घ्यायचा असेल तर तो राजसाहेबच घेतील. पण आता मात्र राज ठाकरे यांनी नरेंद्र मोदींकडे पाहूनच महायुतीत सहभागी होण्याचा निर्णय घेतल्याचं म्हटलं आहे. राज ठाकरेंच्या या एकूण राजकीय प्रवासाबद्दल ज्येष्ठ पत्रकार नानिवडेकर यांनी म्हटलं होतं, दर कालांतरानं नवीन भूमिका घेणं हे मनसेच्या मतदाराला पटणं अवघड जाईल. अनपेक्षितपणे या विधानसभा निवडणुकीत ज्या प्रकारे मनसेला मतं मिळाली आहेत ती पाहता लोकांना वाटतंय की राज ठाकरेंनी महाराष्ट्रभर फिरून पाय रोवावेत, एक पर्याय तयार करावा. पण ते जर कोण्या एका पक्षाच्या आधाराला जाणार असतील तर त्याचे काही तत्कालिक फायदे असतात, पण मर्यादा अनेक असतात. यातील पाचवी भूमिका म्हणजे नरेंद्र मोदींना पाठिंबा ते कट्टर विरोध. मित्रांनो, दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुका मनसेनं लढवल्या नव्हत्या, मात्र तरीही राज ठाकरे यांनी महाराष्ट्रात मोजक्या सभा घेत नरेंद्र मोदी आणि अमित शहांवर कडाडून टीका केली होती. मोदींची आश्वासनं, त्यांनी जाहीर केलेल्या योजना याची आजची परिस्थिती काय आहे याचं व्हिडिओ प्रेझेंटेशनच राज ठाकरे आपल्या सभांमधून द्यायचे. त्यांचा लाव रे तो व्हिडिओ हे वाक्य प्रचारादरम्यान भरपूर गाजलं. राज कोणासाठी प्रचार करत आहेत हा प्रश्न त्यावेळी उपस्थित होत होता. पण राज यांनी आपण नरेंद्र मोदी, अमित शहांना मतं देऊ नका यासाठी प्रचार करतोय असं स्पष्ट केलं होतं. गुढीपाडव्याला घेतलेल्या मेळाव्यात राज ठाकरे यांनी राहुल गांधींना पंतप्रधानपदाची संधी द्यायला काय हरकत आहे असं विधानही केलं होतं. पण नरेंद्र मोदींना निवडून देऊ नका असं म्हणणाऱ्या राज ठाकरेंनी दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस नरेंद्र मोदींना पंतप्रधानपदासाठी पाठिंबा दिला होता. नरेंद्र मोदी हे देशात पंतप्रधानपदासाठी एकमेव लायक उमेदवार आहेत असंही त्यांनी म्हटलं होतं. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकाआधी त्यांनी नरेंद्र मोदी यांच्याकडे पाहून आपण या लोकसभा निवडणुकीवेळी बिनशर्त पाठिंबा देत असल्याचं जाहीर केलं आहे. आणि मित्रांनो, यातील सहावी भूमिका म्हणजे शिवसेनेबाबतचा गोंधळ. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मनसेचे तेरा आमदार निवडून आले होते. त्यानंतर दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात राज ठाकरेंना युतीत घेण्यासाठी देवेंद्र फडणवीस आणि भाजपने प्रयत्न केले होते. दोन हजार तेराच्या दरम्यान हे प्रयत्न सुरू असतानाच शिवसेनेनं सामनातून नाराजी व्यक्त केली होती. पण दुसरीकडे शिवसेना नेते टाळीसाठी हात पुढे असल्याचंही म्हणत होते. राज ठाकरेंनी या सगळ्याची खिल्ली उडवताना खिडकीतून डोळे कसले मारता असं म्हटलं होतं.
पण दोन हजार सतरामध्ये मुंबई महापालिका निवडणुकीच्या वेळेस हे चित्र बदललं. महापालिका निवडणुकीत सेना भाजप युती तुटल्यानंतर शिवसेना मनसे एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात होती. मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी मातोश्रीवर जाऊन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. राज ठाकरेंनी उद्धव यांना फोन केला होता, मात्र त्यांच्याकडून प्रतिसाद मिळाला नाही असंही वृत्त आलं होतं. राज ठाकरेंनी शिवसेना मनसे युती अफवा असल्याचं नंतर म्हटलं होतं. तर मित्रांनो, मराठी अस्मिता, सॉफ्ट हिंदुत्व, नरेंद्र मोदींना कट्टर विरोध ते भाजपला बिनशर्त पाठिंबा या राज ठाकरेंनी घेतलेल्या भूमिकांबद्दल आपल्याला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.